नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील पाठ क्रमांक पाचवा सापाची भीती वाटते का अभ्यासणार आहोत. पाठाचे लेखक आहेत जयंतभाई पटेल. जयंतभाई मोहनलाल पटेल यांचा जन्म धंधुका तालुक्यातील हरिपुरा गावात इसवी सन एकोणावीसशे चाळीसमध्ये झाला होता. धंधुका तालुक्यातील भडियाड हे त्यांचे मूळ गाव. गुजरात विद्यापीठाच्या महादेव देसाई समाजसेवा महाविद्यालयात त्यांनी गुजराती भाषेचे प्राध्यापक म्हणून काम केले. जगात मानवासारखे इतर प्राणी देखील आहेत. प्रत्येक प्राण्यांचे वेगळे वैशिष्ट्यही आहेत. या पाठामध्ये सापाची रंजक माहिती दिली आहे. समाजात सामान्यतः सर्वत्र सापांची भीती पाहायला मिळते. हा माहितीपूर्ण लेख वाचून सापाबद्दलचे काही गैरसमजही दूर होतील. हा पाठ संवाद रूपाने रसप्रदरीत्या मांडण्यात आला आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वप्रथम पाठाचे वाचन करणार आहोत. लहानशी सोनल टक लावून पाहत होती. आज वहिनी पानवठ्यावर नागाचे चित्र काढत होत्या. जवळच पूजेचे साहित्यही होते. वहिनी हे काय करीत असतील? सोनलला नवल वाटले. ती आईकडे धावत गेली. आई आई, वहिनीने पानवठ्यावर आज साप का काढला आहे ग? सोनल, तुझी वहिनी काय करीत आहे ते तू लक्षपूर्वक पहा व नंतर मला येऊन सांग. सोनल पुन्हा वहिनीजवळ परतली व तिने पाहिले, वहिनींनी तुपाचा दिवा लावला होता. पिठात तूप व गूळ टाकून बनविलेल्या सुकडीचा नैवेद्य पण दाखविला होता. सोनलला पण सुकडी खूप आवडते. तिला पाहून तिच्या तोंडात पाणी आले. सोनल पुन्हा आईजवळ गेली व आईला प्रश्न विचारू लागली. आई, कधीच नाही, परंतु आज वहिनी असे का करीत आहे? सोनलने पुन्हा प्रश्न विचारला. सोनल, आज श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाची पंचमी. आज नागपंचमी आहे. तुझी वहिनी आज नागदेवतेची पूजा करेल आणि एकच वेळेचे जेवण करेल. काल केलेली बाजरीची भाकरच आज ती खाणार. कुटुंबाला सुखी करण्यासाठी तिने नागपंचमीचे व्रत केले आहे. आई, सापाने चावल्यानंतर तर माणूस मरतो ना, मग तो आपल्याला सुखी कसा ग करेल? तुझ्या वहिनीला विचार, ती तुला नागपंचमीची गोष्ट सांगेल. नाही ग आई, मला झोपताना नागाची गोष्ट ऐकायची नाही. मला रात्री भीती वाटेल. माझ्या बाई सांगत होत्या की साप तर उंदराला खाऊन टाकतो आणि उंदराचे घर पण हिरावून घेतो. आयत्या बिळात नागोबा. खरे आहे ना ग आई?
काय खरे आहे सोनल, म्हणत भाऊ पायऱ्या उतरून खाली आला. अरे रामू बेटा, या सोनलला नागाची गोष्ट आता तूच समजावून सांग बरं, असे म्हणत आई तेथून निघाली आणि कामाला लागली. सोना, तुला काय विचारायचे आहे गं? दादा वहिनींनी आज नागाचे चित्र काढले. तेथे तुपाचा दिवा केला आणि नंतर पिठात तूप व गूळ टाकून बनविलेल्या सुकडीचा नैवेद्य पण दाखविला. सापाच्या ऐवजी उंदराचे चित्र काढले तर काय होईल? सोनल, नागपंचमीच्या व्रताची कथा तर खूप मोठी आहे, पण मी तुला ती कथा सांगणार नाही. ते तर खोदा पहाड और निकला चुहा हिंदीतील ह्या म्हणीसारखे होईल. आज मी तुला सापाविषयी इतर गोष्टी सांगतो. पण दादा, मला तर सापाची गोष्ट ऐकून खूप भीती वाटते. सोनल, खरी गोष्ट आहे. नाग विषारी असतो, परंतु सर्वच साप काही नाग नसतात आणि सर्वच साप विषारी नसतात. आपल्या देशात अंदाजे दोनशे सोळा प्रकारचे साप आहेत. बाईंच्या आमच्या बाईंनी नल दमयंतीची गोष्ट सांगितली होती. त्यातील कर्कोटक सापाबद्दल माहिती दिली होती. दादा, नागदमन ह्या कवितेत सुद्धा कालिया नागाचे नाव येते. त्या सर्व सापांच्या जातीच असतात ना? सोनलला वाटले तिला सुद्धा सापाविषयीची बरीच माहिती आहे. सोनल, तू शेषनागावर शयन केलेल्या विष्णूचे चित्र पाहिले आहे ना? अनंत, वासुकी, शेषनाग, पद्मनाभ, कंशल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक, कालिया अशी सापाची नावे सुद्धा होती. सोनलताई, वहिनींनी आवाज दिला. मी तुम्हाला परीक्षित राजाची गोष्ट सांगितली होती. ती आठवण आहे ना? त्यात तक्षक राजाच्या सापाने परीक्षित राजाला चावले होते. हो वहिनी, त्यामुळेच तर परीक्षित राजाचा मृत्यू झाला होता. मला म्हणूनच सापाची भीती वाटते. सोनल, परंतु सर्वच जातीचे साप विषारी नसतात गं. आपण सापांना ओळखायला शिकलो तर त्यांची भीती वाटणार नाही. दादा सोनलला धीर देत म्हणाला. तू अजगरची गोष्ट ऐकली आहे ना? सापामध्ये अजगर सर्वात लांब व वजनाला सर्वात जास्त असतो. अंदाजे आठ मीटर लांब, दीडशे किलो वजनाचा असतो. लहानात लहान साप बारा ते तेरा सेंटीमीटरचा असतो. सापाचे सरासरी आयुष्य पंचवीस वर्षाचे मोजले जाते. ते विविध रंगांचे असतात. त्याच्या त्वचेत तहा आणि सौंदर्य अद्भुत असते. सोनल, तू सापाची कात पाहिली आहे का? नाही दादा, आतापर्यंत तर पाहिली नाही. परंतु एकदा आमच्या बाई सांगत होत्या की साप आपली कात उतरवितो. साप कात उतरवितो म्हणजे काय? असे विचारायचे मनात आले होते, पण मी विचारले नव्हते.
सोनल, तुला अजून सापाविषयी सांगतो ऐक. मुंबईत हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये तेथे सापांच्या आणि त्यांच्या विषाचा अभ्यास केला जातो. सापाने चावले की त्याचे विष उतरविण्यासाठीचे इंजेक्शन येथे तयार केले जातात. तेथे साप आपली कात काढतो, त्याचे परीक्षण करण्यात येते. बहात्तर ते दोनशे दहा दिवसांच्या काळादरम्यान साप आपली कात उतरवितो. जर साप पूर्णपणे कात उतरवू शकला नाही तर तो आजारी पडतो. दादा, सापाची तर कशी मजा असते. त्याला तर नवीन नवीन कोट घालायला मिळतात. सोनल, नागाला मिशीसुद्धा असते, तुला माहीत आहे का? दादा म्हणाला. सोनल विचारात पडली. वहिनी तिच्या जवळ गेली व म्हणाली, हो सोनलताई, साप म्हातारा होतो तेव्हा त्याला मिशी फुटते. पण ही गोष्ट खोटी आहे. सापाला मिशी फुटतच नाही. त्याच्या शरीरावर केसच नसतात. तुमच्यासारख्या भोळ्या लोकांची लोक फसवणूक करतात. नागमणीची गोष्ट सोनलला सांगा ना. वहिनी म्हणाल्या. नागाकडे कुठून आला मणी? ती सुद्धा त्या मूछच्या गोष्टी सारखीच चुकीची मान्यता आहे. सर्वच साप हे मांसाहारी असतात. उंदीर, घूस, बेडूक, सरडे, पाली व छोटे पक्षी आदी सापांचे अन्न आहेत. साप दूध पीत नाही. सापाला दूध पाजल्यास सापाच्या अन्ननलिका, श्वसनसंस्थेतील अवयवांवर परिणाम होऊन सापाचा मृत्यू होण्याची शक्यता असते. दूध हे सापांना विषासारखे असते. गारुडी लोक सापाला अनेक दिवस तहानलेला ठेवतात. समोर दुधाची वाटी ठेवली असता तो पाणी समजून ते पितो. फक्त दूधच त्याचा आहार नाही. उंदीर मिळत असेल तर तो बेडकालाही खात नाही. हो हो दादा, सापाने घुसेला गिळले अशी काही गोष्ट आमच्या बाई सांगत होत्या. सोनल म्हणाली. साप उंदराला गिळतो तेव्हा सुरुवातीला उंदराचे डोके तोंडात घेतो, त्यानंतर त्याला गिळतो. सापाचे विष त्याला पचनात मदत करते. मोठा अजगर कुत्रा किंवा हरणाला सुद्धा गिळू शकतो. सापाची जीभ ही घाणेंद्रियाचे काम करत असते. सापाला पकडण्यात येते तेव्हा कधीकधी तो उपोषण करतो. अजगर आठ महिन्यापर्यंत भुकेला राहू शकतो. तुला माहीत आहे, सापाला दोन जिभा असतात. दोन जिभा कशा असू शकतात? सोनलला आश्चर्य वाटले. सापाला दोन जीभ तर नसतात, परंतु त्याच्या जिभेला दोन भाग असल्याने त्यास द्विजिव्हा म्हणतात. तसेच काही सापांना शेपटीकडील बाजूस सुद्धा तोंड सारखे आकार असल्याने त्याला दुतोंड्या असेही म्हटले जाते. आहार शोधण्यात सापाच्या त्या जिभेचा खूप उपयोग होतो. एखादा शत्रू येऊन पोचला तर त्याची माहिती मिळण्यासाठी त्याला जीभच कामी येते. सापाच्या डोळ्याविषयी सुद्धा जाणून घेण्यासारखे आहे. त्याच्या डोळ्यांना पापण्या नसतात.
त्यांच्या दोन्ही डोळ्यांना तो स्वतःच्या पद्धतीने हलवू शकतो. तो खूप लांबपर्यंतचे पाहू शकत नाही. सापाला कान नसतात, ते तर तुला माहीत आहे ना सोनल? दादा, गारुड्याच्या पुंगीचा आवाज ऐकून साप डोलतो, ही गोष्ट खोटी आहे का? हो सोनल, असा तो संगीत रसिक नाही. नाग डोलताना दिसतो ती तर त्याची हल्ला करण्यासाठीची पूर्वतयारी असते. दादा, आमच्या वर्गात भावेश आणि हितेश नेहमी भांडत असतात. बाई त्यांना म्हणतात, या भावेश आणि हितेशचे तर अगदी साप आणि मुंगसासारखे आहे. साप मुंगूस नेहमी भांडत असतात का रे? मुंगूसचा मुंगूस सापाचा शत्रू आहे. मुंगूस सापापेक्षा जास्त चालाख आणि चपळ असतो. कित्येक लोक असे म्हणतात की मुंगूस लढाई करताना एका वनस्पतीला सुंगून घेत असतो, त्यामुळे त्याला सापाचे विष चढत नाही. पण ही गोष्ट खरी नाही. मुंगूस वनस्पतीचे मुळे खणतो, ते त्याच्या दातांनी अधिक तीक्ष्ण करण्यासाठी तो असे करीत असतो. दादा, सापाविषयी अजून काही माहिती आहे का? कित्येक साप अंडी घालतात तर काही साप आपल्या पिलांना जन्म देतात. नागिन अंदाजे पन्नास ते पंचावन्न अंडी एकासोबत देते. नागिनीची सर्वच पिल्ले जगली तर माणसाला जमिनीवर पाय ठेवता येणार नाही. परंतु साप मानवजातीसाठी खूप उपयोगी आहे. शेतीला हानी पोचविणाऱ्या उंदीर, घूस वगैरेंना तो खाऊन टाकतो. म्हणूनच तर सापाला शेतकरीचा मित्र म्हणतात. जे साप विषारी असतात ते कारणाशिवाय चावत नाही. थोडी चाहूल लागली की ते साप पळून जातात. दादा, तर मग सापांना घाबरण्याची काही गरज नाही? हो सोनल, विषारी असलेले साप तर खूप कमी असतात आणि साप तर मानवजातीचा मित्र आहे. तुझी वहिनी नागपंचमीची विषयीची गोष्ट सांगेन, ती तू नक्की ऐक, तुला खूप मजा येईल. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने सापाची भीती आता तुम्हाला वाटेल का? नाही ना? चला, यावरून आपण संवादाच्या प्रश्नांची चर्चा करू.